जय श्री महाकाल, जय जय श्री महाकाल. तर तुम्ही म्हणत असाल हे लोक कायच्यासाठी आहे, तर आम्ही चाललो होतो देऊरवाड्याले मस्त कावड घेऊन, पाणी आणायचं होतं त्याच्यानं. तर बघू शकता मस्त आम्ही देऊरवाड्याला आलो. महाराजनं मस्त त्रिशूलले गाठी गिटी चढवली आणि त्यानंतर आम्ही मस्त पाणी गिनी आणून आरती गिरती तयार केली. आरती करून मस्त निघालो आम्ही. बघू शकता डी जे वगैरे सर्व होतं, नाचे सर्व मस्त निघाली ती कावड, खतरनाक निघालो आम्ही तिथून. तिथून पोचलो आम्ही इकडे गावात. गावात मस्त कावड घुमवली. तर बघू शकता तुम्ही कशा रीतीनं कावड घुमल्या जाते. हा मोठी आहे पण खतरनाक, माणसं कडक आहे. बघू शकता मस्त कावड गिवड निघून आम्ही लागलो रोडानं. रोडानं लागतच नाही तर समोर आलं मस्त पाणी. तर बघा हे पोरगं पोरगं असं चाललं होतं क त्याला भारी नाही म्हटलं. हां, आणि मग लागलं ना भाऊ पाणी तर पा भले नाचत गचत डी जे वाजून आणला कडकमध्ये. मग पोचली ना इकडे जयस्तंभ चौकात, मस्त मजा घेतली तिकडे आणि बम वळून आले. त्यानंतर फटाके फोडले. त्यानंतर फटाके गिटाके फोडून मस्त कावड येऊन गेली आमची. आणि बघू शकता त्यानंतर इकडे मस्तपैकी कावड उचलू उचलू नाचून आलं तरी भाई. हां, ताकद तर एवढी आहे. हा जयस्तंभ चौकातलं हे. आणि त्यानंतर इकडे अजून फटाके गिटाके फोडले. माणसंच आमच्या इकडले तसे आहे. तर रामागिमाची मूर्त होती, खतरनाक होतं आणि पोरं मस्त होते. सर्वांनी सपोर्ट केला, धन्यवाद. तर मला माझा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा.